हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला दिसत आहे.
हं, हं, हं.
आणि तुम्ही मागच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की पाऊस वगैरे काही राहणार नाही, मात्र धुई धुके व ढगाळ वातावरण खूप राहणार.
हं, हं. नक्कीच, नक्कीच.
तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे परत परंतु आपल्याला बरेचसे शेतकरी फोन करत होते की सर पुढची काय आता कंडिशन राहणार?
नक्कीच. मागच्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला सांगितलंय की पाऊस तर मोठा असं काही नुकसान करणार राहणार नाही आणि काही ठिकाणी जर झालंच, नाशिक क्षेत्र असेल, जालन्यातल्या काही उत्तरी साईड साईडला असेल, सांगली, सोलापूर वगैरे भागात असेल किंवा आपल्या बीड वगैरे भागामध्ये कुठेतरी एखाद दोन ढगं जमून बारीक सारीक पत्रावून पाणी उघडेल किंवा नुसतेच तुडे पडतील चार दोन, अशी कंडिशन आहे.
नाही. हो. बरोबर. हो.
आणि महाराष्ट्रात जसे अफवा दोन तीन ठिकाणी झालेत, मी तुम्हाला सांगितलं जिल्ह्यानुसार एखाद दोन गावाला तसं झालंय.
बरोबर. हो.
तर आता धुई आणि धुकं हे निरंतर चौदा तारखेपर्यंत चालणारच आहे.
हो.
पण मध्ये एक सहा सात तारखेला गॅप मिळेल दोन दिवसाचा, तिथे वातावरण जसं मोकळं पाहायला मिळेल. पण याच काळ ढगाळ वातावरणात सुद्धा पुणे साईड, नाशिक साईड, छत्रपती संभाजीनगरची पश्चिम साईड हे सुद्धा सात आठला चांगलंच ढगाळलेलं वातावरण घेऊन येणारे आहे. आणि पावसाचा शेड्यूल हाच जो आता मागे झाला असेल दोन चार शितोड्यांचा, सेम त्याच आहे.
हो. हां.
इकडे राजस्थान वगैरे भागात त्याची परिस्थिती राहणार आहे.
हो.
आणि बंगालच्या उपसागरातलं जे काही लो प्रेशर तुम्हाला आठ नऊला सांगितलं होतं आहे ते पण ॲक्टिव्ह होणार आहे आठ नऊ तारखेला.
हो.
आणि यामुळे महाराष्ट्रातील वातावरणाची गंभीर अशा मोठ्या गारपिटीचा किंवा अवकाळी शेड्यूलचा तर स-, सत्र राहणार नाही आहे. पण हा धाक मात्र कोणता असणार आहे की आता धुई धुकं, तुम्ही जर तुरीच्या पेट्या काढून ठेवल्या असेल, शेंगा जे काही काढतो आपण त्या सरदवणं, त्याच्यामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होणं, काळ्या पेंड्या पडणं, अशा गोष्टी होणार आहेत.
बरोबर. हो, हो.
आणि याच्यामध्ये स्ट्रगल याच्यामध्ये राहील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आणि त्यातली त्यात आणखीन वेलवर्गीय पिकं करणाऱ्या शेतकऱ्यांना की तुम्हाला धुई तुमच्या भागातला पिछा सोडणार नाही. भलेही सहा सात तारखेला कमी झाली ती परत ॲक्टिव्ह होणार आहे, नऊ दहाला आठ नऊला ती होणार आहे.
हो.
म्हणजे फक्त काय आहे की हा जो महिना आहे जानेवारी, पाऊस अवकाळी तर घेऊन येणार नाही जास्त प्रमाणामध्ये, काही असं नाही. पडलं तर कुठे एखाद्या ठिकाणी बारीक सारीक आणि लय झालं तर निसर्गाच्या तर शंभर टक्के अंदाज नसतो, तिथे पेंडवलता पडेल. पण एवढं मात्र खात्री आहे तुमचं नुकसान करणारी सिस्टम महाराष्ट्रात नाही आहे.
बरोबर. हो.
धुळीमुळं किंवा धुळीपासून होणाऱ्या बुरशीजन्य रोगांमुळं याचं सिस्टम महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे आणि हाच मोठा अवकाळी पावसाळा एवढा तडाखा आपण म्हणू शकतो धुळीमुळं, अशी पद्धत आहे.
हां, हां.
पण अवकाळी पाऊस महाराष्ट्रात नाही आहे.
बरोबर.
आता हे जे काही सत्र आहे धुळीचं आणि ढगाळाचं, याची लिमिट नाही आहे. तुम्ही म्हणाल हे किती दिवस राहील, हे फक्त आता काय होणार आहे दोन दिवसासाठी क्लिअर आहे सहा सातला, परत त्यामध्ये पुणे वगैरे भाग तर आठ नऊला सुद्धा आहे.
हां. हो. हां.
पश्चिम महाराष्ट्र नाशिक करणं थोडंसं डोकेदुखी वातावरण आहे.
हां, हां, हां.
आणि हे झालं की यापेक्षाही मोठी धुई कोणत्या वातावरणामुळं, बंगालच्या उपसागरामुळं, कदाचित बारीक सारीक शितोळे नांदेड वगैरे क्षेत्रामध्ये हे अकरा बाराला सुद्धा घडू शकतात.
हां, हां, हां.
हम्म. हे प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळणार आहे शेत.
मात्र मग हो, मात्र म्हणजे शेतकऱ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे पिकांची, म्हणजे फवारणी वगैरे बुरशीनाशक.
हां, पिकं कुठली आता आपण जे काही सध्या आता स्ट्रगल करतोय आपण मोठ्या गोष्टींमध्ये, म्हणजे कांदा उत्पादक असतील, त्यातली त्यात परत आणखी बरेचसे पिकं शेतकरी करतात, राजमा वगैरे असेल, तर धुळीमुळं पानं करपणं ह्या गोष्टीचा बराचसा फटका बसतोय शेतकऱ्यांना आणि तो बसणार सुद्धा आहे, कारण की धुळी तशी पुढील अकरा बारा तारखेला सुद्धा उपलब्ध आहे.
हो. बरोबर आहे सर.
तुम्हाला मी थोडक्यामध्ये जर समजून सांगायचं म्हटलं तर मित्रांनो, हे सहा तारखेपर्यंत हे चालू असलेली धुळी आहे आणि सहाव्या सहा तारखेलाच बऱ्याचशा भागांमधनं विदर्भातनं आणि मराठवाड्यातनं धुळी कमी होते.
हो हो.
किती?
हो.
फक्त दोन दिवसासाठी.
बरोबर सर.
आणि परत हे झालं की अकरा बाराला जे काही बंगालच्या उपसागरातला तडाखा जो काही दक्षिणेकडील भारताच्या बऱ्याचशा भागांमध्ये अवकाळी प्रभाव टाकतोय ना, त्याचा प्रादुर्भाव म्हणून सांगलीसारख्या ठिकाणी, कोल्हापूरसारख्या ठिकाणी आभाळ येऊन शितोडे पडणं, पेंडवलच्या पावसाची शक्यता तर राहू शकते याच्यामध्ये बारा तारखेला.
हां.
आणि धुई मात्र पूर्ण जिल्हे, तुम्ही अकोला म्हणा, नागपूर म्हणा, चंद्रपूर म्हणा, गडचिरोली म्हणा, नाग नांदेड म्हणा, सगळ्या विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र, धुई परत ॲक्टिव्ह होते.
हो. बरोबर आहे सर.
आणि आता मेन विषय असा आहे की टेम्परेचर, आता वातावरण अंधुक आहे, ब्लर आहे, विजिबिलिटी कमी आहे, म्हणजे धुळीमुळं याच्यामुळं ढगाळलेली परिस्थिती किंवा एक आभाळामध्ये असा निळसरपणा पाहायला मिळत नाही, नुसतं धुपण आल्यावानी.
हो. हो.
तर हा जो काही शेड्यूल आहे हा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मी मागच्याही रेकॉर्डिंगमध्ये तोच शब्द वापरला आहे, कमी ते कमी सतरा ते अठरा तारखेपर्यंत टिकून राहण्याची भीती. आणि सगळ्यात मोठा स्ट्रगल जो असेल ना ह्या वर्षातला, तो शेतकऱ्यांना कष्टाचं कामं, फवारणीची कामं करावं लागणार तो हा महिना आहे.
बरोबर आहे सर. आणि सर आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे, म्हणजे थंडी आहे तर मग हे थंडी किती दिवस राहणार समजा?
हे बघा, रिॲलिटी सांगायचं झालं तर थंडी सकाळच्या पारी जास्त जाणवते काही काही भागांमध्ये आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये बराचसा फरक पडलेला आहे. बरेच जण आता पंखा बंद ठेवला, त्यांनी चालू बंद केलेला आहे. तर अजून याच्यामध्ये खरंच खूप मोठा फरक पडणार आहे.
हो हो बरोबर.
मी तुम्हाला मागे पण सांगितलं की चौदा जानेवारी ही वेदशास्त्रानुसार टेम्परेचर वाढवणारी तारीख आहे.
हो.
आणि भलेही मराठवाड्याचा आणि विदर्भाचा शेड्यूल जर सांगायचं झालं ना, तर तुमची थंडी सोळा तारखेच्या आत बऱ्याचपैकी कमी होणार आहे. अजूनही जे झाले आता डिसेंबर महिना खूप कडाक्याचा गेला आहे, त्यापेक्षा आता थंडी कमी आहे.
हां हां. हो.
तुम्हाला वाटते ती सकाळच्या पारी, पण ती खूप कमी आहे याच्या तुलनेमध्ये डिसेंबरच्या.
बरोबर सर. हो.
मग आता एकदम तर थंडी बंद होणार नाही, पण याच्यापेक्षाही आणखीन कमी, जी सध्या तुम्हाला वाटते ना याच्यापेक्षाही आणखीन कमी ही सोळा सतरा तारखेपासून होणार आहे.
हो.
पण तुम्हाला ह्याच थंडीची आठवण पुन्हा येणार आहे की की थंडी आपल्याला पाहिजे म्हणून.
हां.
आता थंडी सात आठ तारखेला पुन्हा वाढणार आहे, सात आठ जानेवारीला, तारखे पण लक्षात ठेवा, सोळा सतराला कमी होईल.
बरोबर. हां हां. हो.
आणि आपण काय सांगितलं मागच्या वेळेस की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये वातावरण हे ढगाळ होऊन थंडीचं लेवल अशी कमी करेल, पण सहा सातला परत थंडी वाढणार आहे दोन तीन दिवसासाठी.
बरोबर सर. हो.
पुन्हा मग ती बारा जानेवारीपासून कमी होणार आहे. तेच शब्द आहेत, त्याच तारखा आहेत, लॉंग टर्म अंदाज आपण तेच सांगितलं आहे.
बरोबर.
परत ते होत नाही की मग चौदा जानेवारीपर्यंत थंडी मिडियम राहून परत तिच्यामध्ये रिव्हर्सपणा जो काही कमतरता आहे गारव्याची ती पण कमी जाणू लागेल. ती मात्र सोळा सतरापासून टेम्परेचर हाय लेवलला जाऊ शकतं, मिडियमच्याही पेक्षा जास्त, आणि एकतीस बत्तीस वरती टेम्परेचर गेल्यामुळे थंडी अजूनही कमी जाणेल सकाळच्या पाळची सुद्धा.
हो. हां हां हां.
त्यामुळं असा शेड्यूल आहे. आणि काळजी करण्यासारखं फक्त एवढंच आहे की धुळीचा फटका जे आज पोलन करतात, जे आज हे करतात, वीटभट्टी उत्पादकांना एक विनंती असेल की तुमच्या विटांचं नुकसान करेल अशी सिस्टम नाही आहे.
हो.
हो, हो. बरोबर.
पण बारा जानेवारीला आणि अकरा जानेवारीच्या वेळेस नांदेड पट्ट्यातल्या भटक्या उत्पादकांनी माझा लाईव्ह जो आहे तो आजचा आवर्जून पाहायचा आहे.
हो.
आजच्या पाच तारखेचा लाईव्ह खूप महत्त्वाचा राहणार आहे आपल्या चॅनलवरती आणि त्याच्यावरचा सारांश उद्या परत एक रेकॉर्डिंग तुमच्यासाठी स्पेशल कमेंट केले तर तुमची एक व्यवस्थित रेकॉर्डिंगसुद्धा आपण तुम्हाला जे हवं आहे कमेंट्स बॉक्समध्ये तेच त्या रेकॉर्डिंगमध्ये येणार आहे, ते सुद्धा आपण उद्याच्या रेकॉर्डिंगमध्ये घेऊयात.
बरोबर.
पण आज तुम्हाला रिपोर्टमध्ये कुठलाही धाक नाही आहे.
बरोबर आहे सर.
चार दोन सितुडे, ठीक आहे, पत्तर तुमची ताडपत्री ओली होईपर्यंत इतका शितोड्याचा वर्षाव होऊ शकतो, पण मोठी संकेत नाही आहेत.
हो.
तूर उत्पादक शेतकऱ्यांनाही जास्त काही घाबरायचं काम नाही, कारण काय होतंय पाऊस थंबनेल अशी येईल की डिजिटल आता की ढगाळ मोठा गारपीट वगैरे भयंकर आणि अवकाळी तिच्या माल त्या शेतकऱ्यांना भाकरी गोड लागू देणार, तर अशा पद्धतीची सिस्टम नाही आहे सध्या.
हो. <chuckles>
तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला मी जे सांगितलं तेच घडलेलं आहे. चार दोन शितोडे कुठेतरी पडले असतील नाशिक क्षेत्रामध्ये वगैरे, आणि झालंच एखाद्या वेळेस एखादा पेंडोलचा पाऊस पडला तोही नुकसानकारक म्हणता येत नाही आहे.
बरोबर सर.
पण धुळीचा परिणाम मात्र खूप नुकसानकारक आहे. त्याचा तुम्हाला जसं नियोजन करता येईल, औषधांची नावं तर सांगत नाही व्हिडिओमध्ये, ते आपल्या ॲप्लिकेशनमध्ये आहे.
हो. बरोबर.
ॲप्लिकेशनमध्ये जा, मी तुम्हाला कॉस्टली सांगत नाही आहे, फक्त एकशे वीस रुपये तुम्हाला वर्षासाठी भरायचे, एक वर्षामध्ये तुम्हाला पुन्हा भरायचेच नाही, दहा रुपये महिना पडतोय. पण तिथे तुम्हाला औषधांची नावं पण सांगितली जाते.
बरोबर.
ते एकशे वीस कॉस्ट का घेते, कारण की ते ॲप्लिकेशन माझं वैयक्तिक आहे आणि त्याचं पेमेंट मला तिथे हप्त्यानुसार भरावं लागतं, ते तुमच्या माध्यमातून ते पूर्ण होतं, ते कमाई करायसारखं काही नाही आहे. तर तिथे जा तुम्ही, तिथे तुम्हाला औषधांची पण माहिती सांगितली जाते आणि त्याचा रिझल्टसुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना अनुभव आहे. खूप शेतकरी आले तिथे, जवळपास चार हजार प्लस शेतकरी तिथे आज जमा आहेत आणि तिथे ज्ञान पण घेत आहेत.
बरोबर आहे सर. आणि सर शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न आला होता की तुम्ही जे दोन हजार सव्वीसचा अंदाज आहे ते कधी जाहीर करणार आहात तुमच्या चॅनलच्या माध्यमातून?
ते केलं ना दादा, आपण न्यूट्रल कंडिशन सांगितले. वाटल्यास उद्याच्या रेकॉर्डिंगमध्ये आपण ते पुन्हा जसं कमेंट कराल, मी काय म्हटलं तुम्हाला, जसं कमेंट कराल ना तसं बोलूयात आपण, कारण की त्यांना काय हवं आहे कमेंटमध्ये हे पण महत्त्वाचं आहे.
हो. बरोबर सर. तर हो. हो. बरोबर आहे सर. तर सर शेतकऱ्यांना तुम्ही एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
चालेल, नक्कीच.
हो.